आताच आरती झालेली आहे देवाची, स्वामींची. आता एक मला नामस्मरण चालू आहे आणि ना मला आता मैत्रिणी आलेल्या आहेत हळदी कुंकूला आणि त्याच्यामुळे लवकर जायचं आहे, तर मी थांबले असते. इथे आजीदादा उपमुख्यमंत्री आलेले होते. उद्घाटन होतं हरपळे भाऊंच्या मुलाचं, मुलगा डॉक्टर आहे आणि तिथे हरपळे क्लिनिक आलेलं आहे. अजितदादा आलते त्यावेळेस माझं घरात गौराईचं कामं होते. आता मला एक छानपैकी अनुभव आला. सकाळपासून ना खूप धावपळ धावपळ चालू आहे आणि कामावरनं सकाळी गौराई घ्यायचे होते, गौराई घ्यायचे होते. आणि मग मला दरवर्षी मी ओरडा खात असते का आईच्या सासू, आईच्या म्हणजे सासूबाईच्या मैत्रीण आहेत की तू लवकरच करत नाही, लवकर आवरत नाही म्हणून ना ओरडत असते त्या. आणि मग यावर्षी लवकर तयार झाले आणि ही कामाच्या अशा प्रकारची साडी आहे, मी एक साडी घातली आणि कामाला जायचं होतं मग आणि लवकर तयार झाले. पण सगळेजण 10 वाजता तरी त्यांच्या कामातच होते लोक. 5 तरी सव्वासला लागतात गाठी घेताना. आणि मग काय गाठी घ्यायला काय कमी पडलं होतं तोपर्यंत इकडं तिकडं घेतले, मागून घेतले आणि सगळं तयारी ठेवले होते. फक्त दोरा डबल दोरा करायचा असतो, असे 9 दोरे ते काकूंनी केले, म्हणजे का आईच्या मैत्रिणींनी केलं. आणि आता 4 वाजता झालं अशा पद्धतीने. दुपारी कामावर काय झालं, 4 वाजता का झालं तर 5-7 जणच होते, लसीकरणाचे तेवढं काही नव्हतेच, पण
चालू आहे दुपारी.
हां, पण काय झालं ना, मला ना मी विचारले मी सिस्टरांना जर उशिरा तर चालेल का, नाही म्हणले त्यांनी. आणि मग मी पोचले तर फास्ट गाडी चालवत, सायकल चालवत गाडीवर स्वामी समर्थ गाडी चालवत कारवर असे स्वामी दर्शन देतात कुठे ना कुठे. हे एक मोठा अनुभव आहे. आठवण करून देतात ते. तू जर काहीतरी वेगळा विचार असेल की मी आहे, घाबरू नकोस. गाडीवर दिसलं ना स्वामींचं ब्रह्मांड नायक म्हणून रिक्षावर, गाडीवर, स्कूटीवर, तर खूप खूप एक मनाला समाधान मिळतं. आणि इतकं धावपळीत तुम्हाला समर्थांनी समाधानी ठेवलं, शांत ठेवलं, मला खूपच बरं. हे बघा, जाताना घोडे कंपनीकडून जाताना ना अशी साडी सायकलच्या मागच्या चाकीत अडकलं आणि अशी फाटली साडी, छानपैकी फाटली आहे, सगळं काळा काळा लागला आहे.
आणि त्यामुळं मग म्हणले देवीने शिक्षा दिली असेल, पण सगळे देव आपलेच आहेत, आपण त्यांचेच आहोत, माफ करा म्हणायचं काय चुकलं. आणि मला वाटतं की मी उगं म्हणत आहे देवीने शिक्षा दिल्या, त्याच्या आधी पण.
ऐका की 2 मिनिटं आहे का वेळ? एका साईडला जे केंद्र असतं का नाही बघा स्वामींचं, जिथं वस्तू भेटतात आपल्याला ज्या पाहिजेत, ते कुठं भेटेल? ह्याच्यात भेटतं आपल्याला?
हो, मठात भेटते ना.
क्रिस्टल पाहिजे होते मला मुलांसाठी, भेटतील?
हो, भेटते.
कुठं तिथं विचारायला लागेल का?
हरपळे भाऊ विचारा.
हरपाळे.
हां.
चालेल, thank you.
हां, आणि मग मी ते काही वस्तू मिळतात ते विचारत होते. आणि मग हां, मी कुठवर होते आता विसरले. हां, मी म्हणत होते की काही गोष्टी ना आपल्याला वाटत असतात की मुद्दामून घडत आहेत, पण हे आपले एक अनुभव असतं आणि याच्यातूनही काही ना काही शिकण्यासारखं मिळतंच. तर असो, पण काय शिकायचं काय घ्यायचं हे आपल्यावर असतं. आणि मग मी तिकडून 2पर्यंत वाट बघितलं, ते मोठे चेकिंगच्या मॅडम येणार होते, सगळं ते ते फेर तपासणी करणारे वरचे असते, सिस्टरच्या वरचे मॅडम असतात ते. आणि मग त्यांनी उशिरा केले, मग त्यांनी 1पर्यंत थांबलो, 1 नंतर त्यांना कॉल लावलो, त्यांनी 2ला आले आणि 1:45 वाजता आले वाटतं. आणि तिकडून मग मग एक मैत्रिणीला घेतले आणि मग तिकडून मग मी निघाले, आपल्या घरी निघाले. तिकडं त्या मैत्रिणीचं पण असं अडचण आलं, तिला पण असं अडचण आलं की इकडं तिचं बेसिन खराब झालं होतं, प्लंबर येणार होतं 4 वाजता. आणि मग मी डबल सीट तिला न्यावं म्हणलं सायकलीवर, तर काय झालं की हवा कमी होतं म्हणून चालत गेलो. आणि तिकडून घोडेकपनला जाताना भोपळ्याची पानं आणि आखाडा हे दोन्ही घेऊन जात होते आणि त्यामुळे तिथे पण उशीर झालं. तर असो, असं अशा पद्धतीने काही ना काही प्रत्येक दिवसात अडचणी असतात. आपण जेव्हा जागी झालो तेव्हा आपलं दुसरं जन्म असतं आणि प्रत्येक नवीन विषयाला, नवीन नवीन संकटांना, नवीन आनंदाच्या गोष्टीला सामोरे जावं लागतंच प्रत्येकाला आणि काही ना काही अडचण असतेच. पण युनिव्हर्स साथ देण्यासाठी काय करायचं, माझं सगळं चांगलंच आहे, मी सगळं खुशच आहे, सगळं माझ्या मनाप्रमाणे होत आहे. आणि म्हणायचं की मी पॉझिटिव्ह राहायचं असतं, म्हणायचं मी हे करू शकणारच. माझ्या डिक्शनरीत मी नाही या शब्दाला मी काढून टाकलेली आहे. आता आलं महादेवाचं एक गेट नवीन बसलं होतं, महादेवाचं मंदिर आलेलं आहे आणि इकडं स्पेशल महादेवाचं आहे. पण माझ्याकडे ना मठातच स्वामी दर्शन असतं आहे, स्वामींचं दर्शन होतं आहे, म्हणून मी वेळ नसेल तर जात नाही मी. काय चालू तर आहे इथं, काय तर चालू आहे ते. चला, तुम्हाला मी दर्शन देते. तर माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि श्री स्वामी समर्थांचा जयघोष करायला विसरत जाऊ नका. प्लीज स्वामी भक्तांनो, तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे, तर प्लीज प्लीज सपोर्ट करा, एक लाईक करत जा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी म्हटल्या. काय आहे आज? गणपतीचं जेवण आहे. इकडच्या मंडळाचं इथं जेवण आहे, म्हणजे स्वयंपाक बनवत आहे. काही ठिकाणी लवकर जेवण सुरुवात होते. हे बघा, महादेवाचं दर्शन घ्या. नीलकंठेश्वर शिव मंदिर आहे. हर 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 बोले. कानात बोलायचं असतं. आपली काय इच्छा असते तो ज्या कानात बोलायचं, त्याच्याकडून आपल्याला म्हणजे शिव शंभो शंभो शंभो, हर हर महादेव.